अगं बाय, वहीचं काय चाललंय?
बाया वहिनी लय दिसायला आल्या बरं, आमचं ध्यान झालं तुम्हाला. हा.
आले वाले दिवसातून ती आपल्या लहानपणी चाललं होतं, तुम्ही म्हणायच्या की अं, तू माई पोरगी तुमच्या पोराला देईन, मग म्हणलं चला आज जाऊन या.
हं. नाही बाई, माझा प्लॅन बदलला. माझ्या पोरीला पाच पन्नास हजार रुपयाची नोकरी लागली आहे. मी नाही देऊ शकत बाय.
हा. मग नाही देणार का?
नाही बाय.
नाही देणार?
नाही. वहिनी, केवढ्याच आहे?
हे पाच तोळ्याचे.
आता बया.
हा, वंश आवडलं का तुम्हाला?
आवड बाय मला.
आवडलं?
हा.
तुमच्यापेक्षा काही नाही.
बाई, लयच मोठ आहे बाई. दिली बाय माझी मुलगी तुम्हाला. तुमच्या गळ्यात एवढं म्हणल्या माझ्या मुलीच्या तर चांगलं होईन बाय. दिलं बाई.
मग येऊ का मी वंश?
हा, या.
हा, ध्यानात राहून द्या.
मलाच राहू दे आता.
हा.
हा. भाऊजीच्या गळ्यात एवढं आहे तो माझ्या लेकीच्या गळ्यात किती घालीन? हे पाच तोळ्याचं असून बाय. बाई, माझ्या लेकीची मजा होईन. मी काय करते आता, भाऊजीला फोन करून सांगते की बिंदास तारीख काढा आणि लग्नाची तयारी करा बाई.
आता आहे ना, नंदा कोणतं जाऊन आलेली गड्या, नंदाला तर पटवलंय आता. काय आता आहे ना, शेतकरी असला मग काय झालं? काय शेतकरी कमी आहे काय? हा, माही नणंद सांगते का माही पोरगी नोकरीला आहे आणि पन्नास हजार रुपये पगार आहे. काय पन्नास हजार रुपये पगार आहे? तेवढं तर माझ्या गायांनी एक दिवसाचं वालीस लागत आहे, माझ्या म्हशी खात्यात तेवढं वालीस एक दिवसात. काय पण जाऊ दे आता, देईन म्हणलेली पोरगी, जाऊ दे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।